नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. लाडके बहीण योजनेच्या नावाखाली त्याची वैयक्तिक माहिती सार्वजनिक केली जात आहे. हा सरकारकडून गोपनीयतेचा भंग असल्याचा आरोप शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रवक्ते किशोर तिवारी यांनी आज पत्रपरिषदेत केला. ते म्हणाले, येत्या 2-3 महिन्यात निवडणुका होऊ घातल्या आहेत. राज्यातील एकनाथ शिंदे सरकारने जनतेला वेठीस धरण्यासाठी कल्याणकारी योजनांच्या नावाखाली अर्ज मागविण्यास सुरुवात केली आहे. सर्वसामान्यांना एकाही योजनेचा लाभ मिळेल की नाही हे माहीत नाही. परंतु असे लक्षात आले आहे की अर्जामध्ये महिलांची वैयक्तिक माहिती, नाव, पूर्ण पत्ता, मोबाईल क्रमांक, मुलीचे नाव, पत्ता इत्यादी सर्व माहिती मागवली होती असेही त्यांनी सांगितले.
पवारनं सुरू केलं, एकनाथ शिंदेवाले म्हणतील का शिंदे भाऊनं सुरू केलं. आता हे म्हणतील का बा तुम्हाला आम्ही सुरू केलं, तुम्ही मतदान नाही केलं तर हे बंद होतं तुम्हाला, आता हे बंद होणार आहे. आता हे सार्वजनिक झाली राजकीय उद्देशासाठी आहे, निवडणुकीच्या तोंडावर आहे, सगळं कबूल, योजना चांगली आहे हेही कबूल. माझी ऑब्जेक्शन आहे का सार्वजनिक का केली? आणि हा गंभीर परिणाम आहे. अनेक चांगल्या घराच्या बायांनी अर्ज केले, 2.5 लाखाच्या आतमध्ये बाईचं उत्पन्न राहते, पण हे सार्वजनिक केल्यामुळं त्यांच्या इज्जतीचा पंचनामा झाला ना. एक तर गोपनीयता पूर्ण संपली आहे. मोबाईल क्रमांक 2 कोटीचे रेडीमेड, कोणतं म्हणलं त्यांना चांदतारा या देवतारा काय
जामतारा.
हा तारे आहे ना, 21 वर्षाची असन त्याला 21,000 पाठवून देईल. मग काय कराल तुम्ही? गुगल पे ना, गुगल पेची लिंक पाहिजे, आधार कार्ड बँकेची लिंक पाहिजे, म्हणजे मोबाईल कार्ड बँकेची लिंक आहे. आणि हे डिजिटल पेमेंटचे जेवढे UPI चे मोड आहे त्यातून बाया कितीही पैसे टाकू शकतात आणि मोठा धोका निर्माण झाला आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की महिलांना म्हणा की लाडक्या बहिणीचा कोणताही फोन आला, कोणताही फोन आला भावाचा का नवऱ्याला तो फोन द्यावा.
नाही तर बाईनं माहिती देऊन टाकली, कारण खाते त्याचंच आहे, लिंक करून आहे, तर खात्यावर ते लुबाडून घेतील. आणि ही यादी आता मी तुम्हाला पाठवतो, तुम्ही वाचून घ्या. आता मॅरेज ब्युरोसाठी रेडीमेड आली आहे ना अविवाहित मुलींची यादी. मॅरेज ब्युरोवाला फोन करतील, IAS मुलगा आहे, 5 पैसे देणार नाही, वरून आई वडिलाला 2 कोटी रुपये देणार आहे. म्हणजे मोठा भयंकर प्रकार झाला आहे. न विचारता केली आपण, चूक झाली असेल, मी त्याला विड्रॉ करायला सांगितले ना. तुम्ही एक्सेल शीटचे सगळे कॉलम काढून बाईचं नाव लिहिताना काहीतरी लिहा, तुम्ही क्रमांकच लिहा ना, फक्त क्रमांक लिहायला पाहिजे होते. बरं, बाईचं नावही लिहिणं चुकीचं आहे. त्या बाईची अस्मिता आणि सन्मान त्याला धक्का पोचवत आहे. आणि याच्या विरुद्ध चीफ सेक्रेटरी आणि मुख्यमंत्री या दोन लोकांविरुद्ध मी माझ्या 2 कोटी बहिणीच्या कडून हायकोर्टामध्ये दाद मागणार आहे. आणि माझी मागणी आहे की 1-1 लाख रुपये पहिले कॉम्पेन्सेशन द्या. का मजाक लावून ठेवली आहे? म्हणजे कोणालाही ठेका द्यायचा. IT कंपन्या तुम्हाला तर माहित आहे, त्या गडकरीचे जवळचेच लोक चालवतात, त्यांना दिला, तिथे ते पोरं लावतात, डाटा सगळा लोड करून दिला. तर ही मोठा प्रकार झाला आहे. तुम्ही वाचा फोडा, वाचा फोडल्यावर तरी सरकार ब्लॉक करते.
सर, तुम्ही जर कोर्टात गेले.